नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, RTE Right To Education अंतर्गत आता प्रवेश प्रक्रिया चालू आहे. पहिला राऊंड कंप्लीट झालेला आहे. आता दुसऱ्या राऊंडमध्ये नंबर 1ची प्रतीक्षा यादी लागलेली आहे. त्या मुलांची फॉर्म भरण्या म्हणजे त्यांचं प्रवेश प्रक्रिया करण्याची प्रोसेस चालू आहे. पण त्याला 25 तारीख लास्ट दिली होती, पण आता परत ती डेट वाढवून दिलेली आहे आणि ती डेट वाढवून किती दिली आहे थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. मुदतवाढ मिळाली, मुदतवाढ किती मिळाली आणि पुढील प्रोसेस काय असणार आहे. बघा, यामध्ये त्यांनी प्रतीक्षा यादी जर आपण बघितली, हे दाखवतो तुम्हाला प्रतीक्षा यादी. आता बघा, RTE 25% ॲडमिशनची ही तुम्ही वेबसाईटला जर गेलात ना तुम्हाला हे बघायला मिळेल. 25-26ची ॲडमिशन प्रोसेस आहे, ज्यामध्ये नंबर ऑफ ॲप्लिकेशन आहे 3,05,151, नंबर ऑफ सिलेक्शन एवढी झालीत बघा 1,01,967. त्यापैकी वेटिंगला असणारे मुलं इतकी आहेत बघा 85,457. आता यापैकी ज्या 1 लाख विद्यार्थी 1,01,967 पैकी पहिल्या राऊंडमध्ये 69,713 विद्यार्थी इथे निवडले गेले किंवा त्यांनी ॲडमिशन घेतली आहे. मग यामधून ते जर वजा केले, हे दोघांची वजाबाकी केली तर अजून प्रतीक्षा यातून एवढी मुलं घेणं बाकी आहे. 32,234 दोघांची वजाबाकी करून एवढे घेणं बाकी आहे. मग पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला वेटिंग लिस्टला जे मुलं आहेत ना याच्यामधून मुलं घ्यायचे आहे, त्यापैकी किती विद्यार्थ्यांनी आतापर्यंत ॲडमिशन घेतलं आहे, admitted in first waiting selection. आजच्या डेटला व्हिडिओ घेण्यापूर्वीचा हा रिपोर्ट आहे, 9,566 विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे. म्हणजे अजूनही मुलांची संख्या जी बाकी ॲडमिशन घेणं ती आहे 22,668. मोठी संख्या, पूर्ण राज्यभरातून एवढी संख्या अजून बाकी, एवढे मुलांचं ॲडमिशन बाकी आहे. सो ह्या पहिल्या यादीतील विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्यायचं आहे, पण काही कारणास्तव हे गेली नाहीये. त्याला वेगवेगळी कारणं आहेत. एकतर त्यांना योग्य ती शाळा भेटली नाही, दुसरं त्यांचं ट्रान्सफर झालं, तिसरं डॉक्युमेंटच नाही आहे, चौथं त्यांना नाहीच जायचं, नाहीच घ्यायचं आहे प्रवेश, वेगवेगळी कारणं असू शकतात. सो या कारणास्तव असे जवळपास किंवा काही मुलांच्या लक्षातच नाही आहे, काही पालकांच्या लक्षातच नाही आहे, त्यांनी वेटिंग लिस्ट पाहिलीच नाही आहे, पहिल्या राऊंडला चेक केलं नाही आहे, नाही आहे, सोडून दिलं, काहींच्या लक्षात नाही आलंय. म्हणजे 22,668 असे पाल्य उरलेले आहेत ज्यांची ॲडमिशन बाकी आहे. मग पुढे राऊंड जे आहेत ते राऊंड होणार, पुढे पुढे अजून थर्ड राऊंड होणार, चौथा राऊंड, पाचवा राऊंड होणार आहे. सो जे विद्यार्थी हा व्हिडिओ बघत असेल किंवा पालक बघत असतील तर त्यांनी तुमच्या रिलेटिव्ह असेल कोणी RTEच्या माध्यमातून ॲडमिशन घेतला किंवा प्रवेश प्रक्रिया त्यांनी एंट्री केली आहे, त्यांना कळवा की प्रतीक्षा यादी लागणार आहे आणि तुमचा नंबर लागू शकतो, कारण एवढी मुलं बाकी आहे. प्रत्येक शाळेनुसार तुम्ही चेक करू शकता. पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही माझा बघितला नसेल तर एकदा बघा, त्यामध्ये प्रोसेस पण सांगितली आहे तुमच्या मुलाची निवड होऊ शकते की नाही होऊ शकत. प्रतीक्षा यादीमध्ये तुमच्या पाल्याचा नंबर किती आहे, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, त्यानुसार तुमच्या पाल्याचा नंबर लागू शकतो का नाही तो पण अंदाज मी पाठीमागच्या व्हिडिओत दिलेला आहे. सो पाठीमागचा व्हिडिओ एकदा व्यवस्थित बघा, त्यात डिटेलमध्ये आहे. आता इथे एवढी मुलं बाकी आहेत, मग त्यांना मटाला म्हणजे महाराष्ट्र टाइम्सची बातमी आहे, मटाला त्यांनी ही बातमी बघा कधीची आहे, तर ही बातमी आहे, मला डेट माहिती इथे, हां 26 तारीख आहे, 26 मार्च 2025ची ही बातमी आहे. त्यांनी सांगितलं आहे की महाराष्ट्र RTE Admission 2025 RTE प्रतीक्षा यादीतील प्रवेशासाठी मुदतवाढ या तारखेपर्यंत प्रक्रिया सुरू. मुदतवाढ दिलेली आहे कधीपर्यंत आहे बघा, 1 एप्रिलपर्यंत दिसतो तुम्हाला, 1 एप्रिलपर्यंत मुदतवाढ दिली आहे. आता ही त्यांनी ठाणे जिल्ह्याची माहिती दिली. आता ठाण्याला काही वेगळा नियम नाही आहे, सगळ्या महाराष्ट्रात हाच नियम आहे. मग ठाणे संदर्भात त्यांनी सांगितलं आहे 627 शाळांमधील 11,322 जागांसाठी RTE प्रवेश प्रक्रिया राबवली जात आहे आणि त्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील 25,774 विद्यार्थ्यांचे अर्ज त्यासाठी आले होते. 11,000 जागांसाठी जवळपास एवढे अर्ज आले, 4 पट. त्यापैकी 10,429 विद्यार्थ्यांची RTE प्रवेशाची निवड झाली. किती झाली आहे? 10,000. यापैकी बघा जागा एवढ्या आहेत, एवढे ॲडमिशन झाली, म्हणजे निवड झाली 10,429. केवळ 5,113 विद्यार्थ्यांनी काय केलं इथे ॲडमिशन नोंदवलं आहे. किती? फक्त 5,113 प्रवेश निश्चित झाले आहे. पहिल्या टप्प्यातील 2,705 निवड झालेल्या विद्यार्थ्यांपैकी अद्यापही 1,000हून अधिक विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित केला नसल्याचे समोर आले. त्यामुळे पालकांना प्रवेशासाठी 1 एप्रिलपर्यंत मुदतवाढ करण्यात आली आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्यांनाच ही मुदतवाढ आहे. सो अजूनही काही प्रतीक्षा यादीतील पालकांनी आपल्या पाल्याचा प्रवेश केला नसेल निश्चित, अजूनही वेळ आहे तुमच्याकडे, 1 एप्रिलपर्यंत मुदतवाढ आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, तुमचा नंबर जर लागला असेल तर एकदा पाठीमागचा व्हिडिओ बघा, त्या डिटेलमध्ये सांगितलं आहे, तो व्हिडिओ चेक करा. तुमचा पाल्याचा नंबर आहे का चेक करा, आणि जर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आवश्यक अलॉटमेंट लेटर घेऊन जायचं आहे, ते पण मी पाठीमागे सांगितलं आहे तुम्हाला. आवश्यक कागदपत्रांचा व्हिडिओ पण माझा सेपरेट आहे, ते कागदपत्र घेऊन तुम्हाला नजीकच्या पडताळणी केंद्रावर तुमचा जो अलॉटमेंट लेटर आहे ना त्याच्यावरतीच त्यांनी दिलेलं आहे कुठे जाऊन तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे, मग ते लेटर घेऊन तुम्हाला प्रवेश तुमच्या स्कूलमध्ये घ्यायचा आहे. पडताळणी समितीबद्दल पण तुम्हाला माहिती मी दिलेली आहे. अशी सगळी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे आणि प्राथमिक शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे यांनी दिलेली आहे. सो पालकांनी लक्षात घ्यायचं आहे, तुमच्या ग्रुपमध्ये पण टाका, तुमचा पालकांचा ग्रुप असेल तर त्या ग्रुपमध्ये पण हे व्हिडिओ टाका, जेणेकरून अजूनही भविष्यामध्ये कोणाचा पाल्य असेल भविष्यात त्याला RTEच्या माध्यमातून ॲडमिशन मिळू शकत असेल तर त्याला पण याचा फायदा नक्की होईल. आणि एज्युकेशन बाबतचे शिक्षण म्हणजे जे आपले पहिली ते दहावीचे विद्यार्थी जे आहेत त्यांच्या शिक्षणासंदर्भात जे काय गव्हर्नमेंटचे GR, गव्हर्नमेंटच्या स्कीम असेल, शिष्यवृत्ती असेल, वेगळ्या पद्धतीच्या स्कूल लेवलच्या स्कॉलरशिप एक्झाम असेल, त्याची पूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. सो या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही पण करा, तुमच्या नातेवाईकांना सांगा, तुमच्या मित्रांना पण सांगा, जेणेकरून प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. आणि अशा प्रकारचे व्हिडिओ आवडले तर नक्की कमेंटमध्ये आम्हाला कळवत चला, कारण तुमचं कमेंट आमच्यासाठी मोटिवेशन असू शकतं, त्यामुळे आम्हाला अजून पुढचे व्हिडिओ घ्यायला मजा येईल आणि तुम्ही आम्हाला बघताय, आम्हाला याचा आनंद पण होईल. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि काही अडचण असेल तर आमच्या टीमला आपण नक्की कॉल करा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.